नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजपासून दिवाळीच्या फराळाला सुरुवात केली आणि पहिला पदार्थ मुलांची इच्छा होती की त्यांच्या आवडीचा बनला पाहिजे, ती म्हणजे मस्त अशी खमंग चकली. मग काय, एक किलोची भाजणी केली होती, त्या एक किलोच्या भाजणीच्या प्रमाणात आज मस्त अशी खमंग कुरकुरीत आणि अगदी कमी तेलकट अशी छान कुरकुरीत चकली आज बनवलेली आहे. ती कशी बनवली ती या व्हिडिओमध्ये आज दाखवलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी काय केलं तर एका पातेल्यामध्ये अगदी पोहे खाण्याच्या चमच्यानं अगदी दोनच चमचे यामध्ये तेल टाकून घेतलं. त्यामध्ये हिंग टाकून घेतला. हिंग परतण्यापुरतंच यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये कमी तेलाचं मोहन टाकून आपण ही चकली बनवणार आहोत. आता या तेलावरच मी थोडेसे जिरे आणि ओवा जाडसर कुटून घेतला होता, तो टाकून घेतला. तो छान परतून झाला की एका भांड्याच्या साहाय्यानं तीन भांडं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी वापरलेलं भांडं आहे त्याच भांड्याच्या साहाय्यानं मी यामध्ये पीठ टाकणार आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आता पांढरे तीळ, त्यानंतर लाल मिरची पावडर, थोडीशी धणेपूड आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला छान अशी खळखळून उकळी आणायची. मी इथं भाजणीचं पीठ तयार केलेलं आहे, त्यामध्येही पीठ तयार करताना धणे आणि जिरे भाजून टाकले होते, मात्र वरूनही असे थोडेफार धणे आणि धणेपूड आणि थोडेसे जिरे असे कुटून टाकलेले आहेत. आता पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. ते पातेलं छान असं खाली काढून घेतलं आणि मग त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला ज्या भांड्यानं आपण पाणी घेतलेलं आहे त्याच भांड्याच्या साहाय्यानं प्रथम दोन भांडे पीठ टाकून घेतलं, ते छान मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एक भांडं अजून पीठ, म्हणजे समप्रमाणात जितकं पाणी आहे तितकंच आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. त्यामुळे प्रथम तुम्ही जी भाजणी केलेली आहे ती मोजून घ्या आणि त्याच प्रमाणात आपल्याला पाणी उकळं ठेवायचं आहे. आता तीन भांडं यामध्ये पीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं आहे त्यामुळे हे जे पीठ आहे हे छान यामध्ये वाफललं जातं, पीठ छान फुललं जातं आणि त्यामुळे आपली जी चकली आहे ती छान अशी हलकी होते आणि कमी तेलकट होते, पोकळ होते आणि अगदी छान अशी खुसखुशीत होते. हे व्यवस्थित पीठ मिक्स झालं की मग यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे झाकण असंच यावर ठेवायचं. गॅस अजिबात चालू केलेला नाही आहे, असंच पीठ साईडला ठेवून दिलेलं आहे. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान वाफललं गेलेलं आहे. पीठ आता जवळजवळ थंडच झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि आवश्यकता वाटली तरच गा आपण पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि त्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जर आवश्यकता वाटली तरच पाण्याचा वापर करा, पाणी नाही टाकलं तरी हे पीठ छान असं मळल्या जातं, कारण आपण समप्रमाणात पाणी आणि पीठ वापरलं आहे त्यामुळं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. इथे या पिठाची तुम्ही टेस्ट घेऊ शकता आणि पीठ मळतानाच यामध्ये आवश्यकता वाटली तर थोडंसं मीठ आणि तिखट तुम्ही टाकू शकता. आता पीठ मळून झालं की मग शेवग्यामध्ये पिठाचा गोळा छान भरून घ्यायचा आणि मस्त अशा एकसारख्या आकाराच्या अशा छान अशा गोल गरगरीत चकल्या बनवून घ्यायच्या. आता सात आठ चकल्या बनवायच्या, तळायला टाकायच्या, त्या तळेपर्यंत पुन्हा सात आठ चकल्या करायच्या. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं तर एक बॅच तळेपर्यंत आपल्या दुसऱ्या चकल्या ऑलरेडी तयार होतात. मी अशाच पद्धतीने करते, एकटं असलं तरी मस्त अशा चकल्या आपल्याला तयार करता येतात. मस्त आपल्या गोल गरगरीत काटेदार चकल्या तयार झालेल्या आहेत. आता कढईवरती तेल गरम करत ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. जेव्हा आपण चकल्या त तळायला टाकतो त्यावेळेस तेल अगदी कडकडीत गरम असणं गरजेचं आहे आणि चकल्या छान अशा टाकून घ्यायच्या आणि मग अगदी मिनिटभरानं पुन्हा गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मग मिडियम फ्लेमवरती आपल्याला चकल्या अशा छान तळून घ्यायच्या आहेत. खूप हायच फ्लेम ठेवली तर चकल्या वरून लाल होतात आणि आतून मात्र नरम राहतात आणि कडक होत नाहीत. चकल्या छान मिडियम फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तळल्या हे कसं ओळखायचं तर हे जे बुडबुडे दिसतात ते अगदी कमी होतात, मग समजायचं आपली चकली छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहेत. मग या चकल्या काढून घ्यायच्या आणि पुन्हा दुसरी बॅच चकल्याची टाकताना पुन्हा तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग दुसरी बॅच आपल्याला तळ तळून घ्यायची. अशा पद्धतीने मी छान अशा भरपूर चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.